नंबर 11चं नेमकं गुपित काय? भीषण आगीच्या ज्वाळातही एकटा सही सलामत. विमानातील 242 प्रवाशांपैकी 241 जणांचा मृत्यू झाला. फक्त एकच प्रवासी बचावला. या भयानक अपघातातून तो माणूस वाचला हे नशिबाचा चमत्कार म्हणावा अशी स्थिती आहे. बचावलेल्या व्यक्तीचे नाव आहे विश्वास कुमार रमेश असे आहे. तो बिझनेस क्लासमध्ये प्रवास करत होता, 11 अ क्रमांकाच्या सीटवर. 12 जून रोजी अहमदाबादहून लंडनला जाणारे एअर इंडियाचे विमान AI 171 हे उड्डाणानंतर काही वेळातच इमारतीवर कोसळले. विमानातील 242 प्रवाशांपैकी 241 जणांचा मृत्यू झाला. फक्त एकच प्रवासी बचावला. या भयानक अपघातातून तो माणूस वाचला हे नशिबाचा चमत्कार म्हणावा अशी स्थिती आहे. बचावलेल्या व्यक्तीचे नाव विश्वास कुमार रमेश असे आहे. तो बिझनेस क्लासमध्ये प्रवास करत होता. 11 अ क्रमांकाच्या सीटवर बसला होता. या विमान अपघातात मोठे जीवित आणि मालमत्तेचे नुकसान झाले. देश आणि जगभरातील लोकांनी या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या लोकांबद्दल शोक व्यक्त केला. आसन क्रमांक 11A सीटची आता चर्चा होत आहे. जणू 11 क्रमांक त्याच्यासाठी लकी ठरला आहे. मृत्यूच्या दाढेतून विश्वास कुमार रमेश वाचले ही देवाची कृपाच आहे. संख्याशास्त्रानुसार 11 क्रमांकाचे गणित समजून घेऊया. काय आहे ते गणित, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. 11 क्रमांक हा शुभ आहे की अशुभ आहे हे सुद्धा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. अंकशास्त्रात 11 क्रमांकाला मास्टर नंबर म्हणतात. हा एक अतिशय शुभ क्रमांक आहे. 11 ही संख्या 1 आणि 1 ने तयार होते. एकची दुप्पट ताकद या अंकात भरलेली आहे. 11 ही संख्या ऊर्जा, आध्यात्मिक शक्ती आणि ज्ञान, प्रेरणा, अंतर्ज्ञान यांचे प्रतीक मानली जाते. मास्टर नंबर म्हणजे अशी संख्या ज्यामध्ये एकच संख्या दोनदा येते, जसे की 11, 22, 33 इत्यादी. मास्टर नंबरमध्ये त्याच्या संख्येच्या दुप्पट ऊर्जा असते. म्हणून 11 नंबरच्या सीटवर विश्वास कुमार बसल्यामुळे त्यांना त्याचा फायदा झालेला आहे. तर मित्रांनो, ही अशी होती माहिती. आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.